शुभरात्री, रामकृष्ण हरी. खूप गरम होतं आहे घरामध्ये आज, एवढीशी सुद्धा हवा नाही. झाले का जेवण सगळ्यांचे? माझं पण झालं बरं का, आत्ताच जेवण झालं. म्हटलं चला आज एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर एक व्हिडिओ तरी बनवू म्हटलं. आज थोडी बाहेर गेली ती मी, तर त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. म्हटलं आता काढू बरं का. बापरे, खूप गरम होतं आहे, इतकं गरम होतं आहे, अजिबात हवाच नाही. जेवण झालं होतं जास्त गरम होतं बरं का, खूप गरम होतं. एवढीशी सुद्धा हवा लागत नाही, झाडाचं पानसुद्धा हलत नाही इथं. तर असाच एक व्हिडिओ म्हणजे मागं मी सासू सुनाच्याबद्दल व्हिडिओ टाकत होते, तर बऱ्याचशा ताईला आवडत नव्हते, काही ताईंना आवडायचे, त्या म्हणायच्या टाका टाका तुम्ही एकदम खरी सत्य परिस्थिती टाकत्या, आणि काहींना नव्हते आवडत. ज्याचे त्याचे संस्कार असते ना, त्याच्यामुळं काहींना नाही आवडतेस. पण आज मी थोडी बाहेर गेली होती. काय सांगायला पाहिजे, इतका त्रास आहे सुनांचा सासांना, इतका त्रास आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं माहिती आहे का, पूर्वीच्या ज्या सासा असायच्या ना, तर त्या सुनांना बोलायचीसुद्धा ताकद राहत नव्हती. ते सासूच्या समोरून जायचीसुद्धा ताकद नव्हती राहत, इतकं सासरवास राहायचा. आणि आताच्या ज्या सासा आहे ना, आता सासांना ताकद नाही सुनांच्या पुढं जायची, अशी उलटा उलटं झालं आहे सगळं, उलटा दिशा आली ती. जसं त्या विष्णू भगवानचं कसं चक्र उलटं फिरायचं फिरायचं सरळ फिरायचं, तसं आता हे सासायचं चक्र उलटं फिरतं आहे आता हे. तर अशी म्हणजे इतकं दुपारी मला वाईट वाटलं त्या जेव्हा त्या माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं का मला अशा अशा त्रास द्या त्या सुना. आणि ती तिने पण व्हिडिओ नाही बघितला ती, पण तिला कोणीतरी सांगितलं बा ही अशी अशी व्हिडिओ बनवती बा. मग ती म्हणे बाई तू अशी अशी व्हिडिओ बनवती, मला तर किती त्रास आहे म्हणे. मला तर असं ऐकायला आलं का तू एकदम मोकळं सत्य परिस्थिती सांगून मोकळी होती म्हणे. म्हटलं मग कशाला घाबरायचं आपण त्यांना. जरी आता दिवस आले सासूचे उलटे पालटे, सुनायचे सासा झाल्या सुना, सुना झाल्या सासा, पण आपण नाही घाबरायचं म्हटलं. तर असं मग ती सांगत होती बिचारी, खूप रडत गागत होती. घरी सगळं काही चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण सुना विचारतीसुद्धा नाही म्हणे. सासू इतकं घरचे कामं करून शेती कामं करते दाना दाना, आणि सुना घरातच बसलेलं आहे बरं का. दोन दोन सुना आहे, पण ते सासूला चहासुद्धा उकळून देते नाही, सासूला जेवायला बोलवते नाही, सासूला जेवण वाढून देते नाही, काहीच नाही. जेव तिथं जेव, खा तिथं खाय, चहा पी तिथं पे, जा तिथं जाय, बस तिथं बैस, उठ तिथं उठ. तिला कुणी विचारतसुद्धा नाही. उलटं म्हणजे आमच्यासारखं जर गेलं ना, चालता चालता जर म्हटलं ना का पूर्वी तुमची सासूबाई कुठं आहे का, ते असे वाकडे तिकडे तोंडं करते, त्या सांगतीसुद्धा नाही कुठं जायले म्हणून. असे वाकडे तिकडे तोंडं करते, आपल्याला समजून जातं, मग आपण लगेच विषय पलटी मारून द्यायचा. इतक्या विचित्र सुना निघाल्या आता बघा.
कुठं नाही जायचं बरं का सुनांना, उंबऱ्याच्या बाहेरसुद्धा निघायचं नाही. सगळं रेडी आहे घरामध्ये, सगळं आयतं माहीत आहे, तरी सासूला बरं नाही पाहती. सासू बिचारी गरीब आहे, एवढी काही हे नाही ती बाई. पण मग आजकाल निघालच तसं ना, पोरींवर संस्कारच तसे टाकेले ना आईबापाने त्यांच्यावाल्या. कारण त्यांच्या आईबापाला काही सुना नाही येणार आहे का? सुना प्रत्येकाला येणार आहे, प्रत्येकाला सुई मागं दोरा आहे, प्रत्येकाला सून येणार आहे. पण संस्कार तसे टाकायला पाहिजे मुलीवर आपल्या कधी पण. तर तसे संस्कारच टाकेल नसतील त्यांच्या आईबापांनी. त्यांच्या आयाला आता सुना येणार नाही, त्यांच्या आयाला काही त्रास देणार नाही त्या सुना. नुसत्या अशा गादीवरच पलंगावरच बसून ठेवणारे, चोपळे टांगून ठेवणारे बाहेर झाडाला झोका देतील आता जाता. अरे काय वागा त्या सुना, काय त्या आईबापाचे संस्कार, आणि काय कमावते आईबापाचं नाव. सासूला जर तुम्ही चहा प्याता घरामध्ये उकळून, साशी सासू बाहेर बसेल राहती आणि तुम्ही घरात चहा उकळून प्याता आणि सासू पुढे येऊन का बशा धुवी त्या. खरंच तुम काय वाटत असेल त्या बाईच्या जीवाला, त्या बाईच्या आत्म्याला काय वाटत असेल सांगा? हं? काय वाटत असेल? असं काही असं कुठं चालतं का? एक नाही ना, चला बा एकच सून आहे, मग आता नसल दोघींचं जमत, असं काही नाही. दोन सून आहे हो, दोन सून आहे. इतका त्रास द्या त्या सासूला म्हणजे. आणि काय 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 बायांना काय कौतिक राहतं सुनांचं, आणि ते अशाच राहत्या चोंबड्या चांबड्या सुनांचे कौतिक सांगा त्या. आणि काही नाही सुना करती बरं का, सुना उलट ह्याच सुनांच्या पुढं पुढं करत्या. सुनांना चहा नेऊन द्या त्या, सुनाला म्हणते जेव बाई, खाय बाई, घे बाई, बस बाई. चहाचा टाईम झाला का सुनाला घाई घाई चहा उकळून नेऊन द्या त्या. त्या चोंबड्या बाहेर राहत्या आणि बाहेर आल्या का बाहेर सांगते, नाही माझी सून अशी आहे, माझी सून तशी आहे, नाही बाई माझी सून खूप चांगली आहे. अगं कशाची चांगली आहे तुझी सून? तू जर सुनाच्या पुढं पुढं करते, सुनाला बेडरूममध्ये चहा नेऊन देती, भजे नेऊन देती, तिला जे खावं वाटलं ते नेऊन देती, तर ती चांगलीच म्हणाल ना मग. हं? ती कशाला वाईट म्हणाल, चांगलीच म्हणाल ती. तर असं आहे, मुलींवर खरंच संस्कार टाकून नाही राहिले मुलीच्या आईवडील वडील. तर माझे खरंच एक विनंती, ज्यांना ज्यांना यूट्यूबवर माझे जेवढे जेवढे व्हिडिओ बघत असतील, तर माझ्यापेक्षा छोट्या असतील, मोठ्या असतील, लहान असतील, तर खरंच मैत्रिणींनो मुलींवर चांगले संस्कार टाका. आपलं नाव त्यांनी चांगलं कमवलं पाहिजे. कमीत कमी आपली मुलगी ज्याच्या घरी नांदायला जाणार आहे त्या घरातले चार माणसांना तरी तिने खुश ठेवायला पाहिजे. सासू, सासरा, नवरा यांनी म्हणजे खुश राहायला पाहिजे, एवढंच, बाकी दुसरं काही म्हणणं नाही, काहीच नाही. अहो उलटे आता लई म्हणजे लई सुख निघालं आता मुलींना, अजिबात कामं नाही काही नाही. पूर्वीच्या बायांना किती लांबून लांबून दोन दोन हंड्यांनी पाणी आणावं लागायचं, किती कामं करावं लागायचे, वेळेवर त्यांना खायला भेटत नव्हतं, प्यायला भेटत नव्हतं, नाश्ता म्हणजे काय चीज ही माहीत नव्हती. चहा तर असा राहायचा उकळे उकळलेला, एक पहाटपासून चहा उकळत ठेवेल राहायचा आणि तो चहा उकळला का ज्याला लागला त्याने गाळून घ्यायचा आणि झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर. परत गरमसुद्धा करत नव्हते, तो आरव ठेवेल राहायचा.
आणि तो उकळायचा, म्हणजे तो गाळायचा आणि प्यायचा. असं प्रत्येकाला चहासुद्धा भेटत नव्हता सेपरेट उकळेल. एवढे पूर्वीच्या बायांनी त्रास काढले, तसं आता नाही आहे. आता किती सुखसुविधा निघाल्या प्रत्येक गोष्टीला. तर खरंच एवढा तरी अपमान नका करू सासूचा, सासऱ्याचा. खरंच अपमान नका करू, एवढा तरी नका करू हो. तुम्ही तिच्यासमोर भांडे धुत्या, कबाशा धुत्या, घरात चहा पिऊन येत्या आणि सासूला म्हणतीसुद्धा नाही तुम्ही चहा घेणार का पाणी घेणार काय, काहीच नाही. काय त्या माऊलीचा आत्मा तळतळत असेल हो. कुठं फेडशाल हो तुम्ही, कुठं फेडशाल? तुम्हाला वाटतं आज तुम्हाला त्यांनी खूप कमवून ठेवलं, तुम्ही बसून खाशाल, आनंदात खाशाल, पण पुढच्या पिढीला तुम्हाला त्रास होईल किंवा तुम्हाला म्हातारपणाला त्रास होईल याचा काहीतरी विचार करा. आणि खरंच असं नका करू, कोणाच्या तोंडावर नका मारू, पाठीवर मारा पण तोंडावर मारू नका. तुम्ही त्या माऊलीच्या समोर खात्या पेत्या, ती माऊली बाहेर बसती, असं चांगलं नाही हो, चांगलं नाही. ती माऊली काही कमी नाही, माऊलीजवळ पैसा पाणी भरपूर आहे, ती करू शकते, खाऊ शकते, धाडधिक्कट आहे ती बी. पण तुम्ही जर घरात दोन दोन सुना असून तुम्ही त्या सुनाच्या समोर करून खात्या आणि सुनाला सासूला म्हणती नाही, तेव्हा त्या बाईचा काय जीव म्हणत असेल तुम्ही सांगा ना. आप असं जर आपल्या आईला जर आपल्या भा वहिनीने असं केलं तर आपला जीव काय म्हणाल? हां, तर तो विचार करा काहीतरी मैत्रिणींनो, काहीतरी तो विचार करा आणि आपल्या घरातल्या माणसांना खुश ठेवा, बाकी दुसरं काहीच नाही. हो, जिला त्रास आहे ना सासू सासऱ्यांपासून ती करू ती करू शकते, तिचं काही नाही, ती करू शकते. कारण तिला जर काही काही सासू सासरे पण लय अवगुणी राहत्या, त्यांना पण कळत नाही काही सुनाला आपण कसं वागवायचं. ही सून म्हणजे आपली मुलगीसारखीच असते, आपली जशी मुलगी लोकांच्या घरी गेली तशी कोणाची तरी मुलगी आपल्या घरी आली. ते काही काही बावळट आहे ना, अर्धवट डोक्याचे राहते ना, ते सुनांचा हिसळ करत्या, सुनांना व्यवस्थित सांभाळती नाही, सुनांना व्यवस्थित वागवती नाही, ते राहते या अर्धवट डोक्याचे बरं का. काही काही मी काही म्हणत नाही का सगळे सासू सासरे चांगले राहते असं काही नाही, काही काही सासू सासरे खूप म्हणजे खूप बावळट आहे. तर बघा करा, कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.